आहे कैलासवासी मीनाताई ठाकरे नाट्यगृह हे नूतनीकरण झाल्यानंतर जवळजवळ 16 वर्षांनंतर हे नाट्यगृह लोकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतो की आज आम्ही इथे पहिलं सादरीकरण करत आहोत. आणि खरं सांगतो, अतिशय सुंदर नूतनीकरण केलेलं आहे. म्हणजे इथे मी याही आधी 16 वर्षाआधी सुद्धा प्रयोग केलेला आहेत नाटकांचे, पण आता आधी अत्याधुनिक अशी काय म्हणतात ध्वनी योजना आहे, त्यानंतर साऊंड सिस्टीम, स्टेज अतिशय आणि सगळ्यात महत्त्वाचं एअर कंडिशन आहे, पूर्ण AC theatre आहे. कोकणात माझ्या मते साधारणतः अशी थिएटर्स खूप कमी आहेत, त्यामुळे मला सादरीकरण करायला खूप पॉझिटिव्ह वाटलं, खूप चांगले वाईब्स आहेत आणि प्रेक्षकही खेडचे प्रेक्षक काय आहेत मी अनेक वर्ष अनुभवलेलं आहे, त्यामुळे खरं तर खेडच्या प्रेक्षकांच्या दृष्टीने अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे हे नाट्यगृह याचं नूतनीकरण करून हे संपूर्ण लोकांसाठी उपलब्ध करून देण्यासाठी मी मनपूर्वक सर्वांचे आभार मानतो.
तर खेडमध्ये हे सुंदर नाट्यगृह सुरू झालेलं आहे. तर सर्व नाट्यप्रेमींनी आणि रसिक प्रेक्षकांनी याचा आस्वाद घ्यायचा आणि सगळ्या नाटकांना उदंड प्रतिसाद द्या आणि हाऊसफुल करा सगळे प्रयोग नाटकांचे. आणि खूप सुंदर थिएटर बांधले. आम्ही आता ड्रेसिंग रूममध्ये बसलेलो आहोत. नाटकाचं खूप सुंदर ड्रेसिंग रूम आहे आणि संपूर्ण स्टेज आणि प्रेक्षागृह उत्तम बांधलेलं आहे. सो सगळ्यांनी छान या आणि उत्तम प्रतिसाद द्या.
माननीय गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांच्या पुढाकाराने हे नाट्यगृह याचं नूतनीकरण झालेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचेही मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद.